नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आठवीच्या भूगोलातील पहिलं प्रकरण स्थानिक वेळ व प्रमाण वेळ या प्रकरणातील मूलभूत संकल्पना समजून घेणार आहोत. याच्यावरचे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं ज्यांच्या ह्या टॉपिकवरच्या मूलभूत संकल्पना क्लिअर आहेत त्यांनी आजचा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल, पण ज्यांच्या ह्या टॉपिकवरच्या मूलभूत संकल्पना क्लिअर नाही त्यांनी आजचा व्हिडिओ अवश्य पहा. स्थानिक वेळ व प्रमाण वेळ समजून घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचं तुम्हाला रेखावृत्त बाबत माहिती पाहिजे. तर कशाला म्हणायचं रेखावृत्त? तर पृथ्वीवर आता इथं हा उत्तर ध्रुव आहे, त्याच्यानंतर हा खालचा दक्षिण ध्रुव आहे. तर उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव यांना जोडणाऱ्या दक्ष उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव यांना जोडणाऱ्या अर्धवर्तुळाकार काल्पनिक रेषा म्हणजे रेखावृत्त. उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव यांना जोडणाऱ्या अर्धवर्तुळाकार काल्पनिक रेषा म्हणजे रेखावृत्त. आता पृथ्वीवरचे एकूण रेखावृत्त किती? तर पृथ्वीचे तीनशे साठ सारखे भाग केलेले आहेत, तीन तीनशे साठ सारखे भाग केलेले आहेत. मग पृथ्वीवर एकूण रेखावृत्त आहेत तीनशे साठ. पृथ्वीवर एकूण रेखावृत्त तीनशे साठ. आता रेखावृत्त मोजायला सुरुवात कुठून केली जाते? तर इंग्लंड या देशातील ग्रीनिच नावाचं शहर आहे, त्या ग्रीनिच शहरावरून जे रेखावृत्त गेलं त्याला म्हणतात मूळ रेखावृत्त. मग त्या मूळ रेखावृत्ताला शून्य अंश रेखावृत्त असं सुद्धा म्हटलं जातं. मग ह्या मूळ रेखावृत्ताच्या पूर्वेकडचे रेखावृत्त त्यांना म्हणतात पूर्व रेखावृत्त, आणि ह्या मूळ रेखावृत्ताच्या पश्चिमेकडचे रेखावृत्त त्यांना म्हणतात पश्चिम रेखावृत्त, त्यांना म्हणायचं पश्चिम रेखावृत्त. आता ह्या मूळ रेखावृत्ताला लगेच खेटून जे पुढचं रेखावृत्त असेल ते एक अंश पूर्व, नंतर दोन अंश पूर्व, तीन अंश पूर्व, चार अंश पूर्व पूर्व असं. आणि ह्या मूळ रेखावृत्ताच्या पश्चिमेकडे जे असेल ते एक अंश पश्चिम, दोन अंश पश्चिम, तीन अंश पश्चिम असं. मग पूर्वेकडं आणि पश्चिमेकडं हे मोजत जर गेलं तर ह्या मूळ रेखावृत्ताच्या पलीकडून बरोबर विरु अपोजिट साईडला पृथ्वीच्या इथं पलीकडच्या बाजूला इकडून पूर्वेकडून पण एकशे ऐंशी नंबरला जे रेखावृत्त येतं आणि पश्चिमेकडून पण एक एकशे ऐंशी नंबरला जे रेखावृत्त येतं ते एकच आहे, पूर्व आणि पश्चिम एकशे ऐंशी नंबरला, त्याला म्हणतात एकशे ऐंशी एकशे ऐंशी अंश रेखावृत्त. मग ह्या शून्य अंशापासून तर एकशे ऐंशी एकशे एकशे ऐंशी अंश रेखावृत्तापर्यंत हे जे पूर्वेकडचे रेखावृत्त आहे ते पूर्व रेखावृत्त, आणि ह्या मूळ रेखावृत्तापासून पश्चिम बाजूने गेलं तर ते एकशे ऐंशी रेखावृत्तापर्यंतचे जेवढे रेखावृत्त आहे ते पश्चिम रेखावृत्त. आता आपण स्थानिक वेळ कशाला म्हणतात ते पाहूया. त्याच्या अगोदर आपल्याला माहिती आहे पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते. आता इथं समजा हा सूर्य आहे आणि पृथ्वी अशी फिरत असते पश्चिमेकडून पूर्वेकडं, म्हणजे हे जे रेखावृत्त आहेत ते सूर्यासमोर सतत येत असतात. मग जे इथं ज्या भागावर प्रकाश पडतो त्या भागात दिवस असतो, ज्या भागात अंधार असतो त्या भागाला रात्र म्हणतात. आणि हे रेखावृत्त सतत सूर्यासमोर येत असतात. जे सु जे रेखावृत्त बरोबर सूर्यासमोर येतं, बरोबर अगदी सूर्यासमोर, तेव्हा दुपारचे बारा वाजतात, त्याला आपण मध्यान्ह पण म्हणतो, त्याला मध्यान्ह म्हणतो. मग हे हे रेखावृत्त फिरत राहतात. समजा हे रेखावृत्त अंधारात जात असताना सूर्यास्त होतो, हे रेखावृत्त बरोबर सूर्याच्या विरुद्ध येतं, त्यावेळेस मध्यरात्र होते. पुन्हा अंधारातून उजेडात जातं ते रेखावृत्त, तेव्हा दिवस उगवत असतं. असं रेखावृत्त हे रेखावृत्त सतत सूर्यासमोरून जात असतात. आता एक जे रेखावृत्त बरोबर सूर्यासमोर येतं त्यावेळी दुपारचे बारा वाजलेले असतात किंवा मध्यान्ह झाले असं आपण म्हणतो. तर हे सूर्यासमोर आल्यानंतर दुपारचे बारा वाजले ही जी वेळ आहे त्याला म्हणतात स्थानिक वेळ. मग बघा दुपारी बरोबर बारा वाजता सूर्य बरोबर डोक्यावर येत असतो. मग जे रेखावृत्त सूर्य सूर्यासमोर येतं बरोबर बारा वाजता, ती त्या रे त्या वेळेस बारा वाजले असे मानतात, ती त्या रेखावृत्त त्या ती त्या रेखावृत्ताची स्थानिक वेळ. आता सगळेच रेखावृत्त सूर्यासमोर एकाच वेळी येतात का? नाही, प्रत्येक रेखावृत्त वेगवेगळ्या वे वेळी येतं, त्यामुळं प्रत्येक रेखावृत्तावरची स्थानिक वेळ वेगवेगळी असते. आता दोन रेखावृत्तावरच्या स्थानिक वेळेत कितीचा फरक असतो तो पण आपण काढणार आहोत. आपण पाहिलं की दोन रेखावृत्ताची वरची स्थानिक वेळ वेगवेगळी असते, पण जे रेखावृत्त असतं ना एक, त्या रेखा एका रेखावृत्तावरची सगळीकडची स्थानिक वेळ सारखीच असते. म्हणजे हे रेखावृत्त आहे त्याच्या उत्तर ध्रुवापासून तर पूर्ण दक्षिण ध्रुवापर्यंत ह्या रेखावृत्तावर जेवढे ठिकाण आहेत ना त्या सर्व ठिकाणांवर वेळ स्थानिक वेळ सारखीच, म्हणजे त्या रेखावृत्तावर सर्व ठिकाणी स्थानिक वेळ सारखी, पण शेजारच्या रेखावृत्तावर मात्र वेगवेगळी स्थानिक वेळ असेल. आता दोन रेखावृत्त शेजारच्या दोन रेखावृत्तांवर मध्ये किती वेळेचा फरक असतो तो आपण काढूया. आता एका दिवसात तीनशे साठ रेखावृत्त सूर्यासमोरून समोरून फिरत असतात. पृथ्वी स्वतःभोवती फिरायला पृथ्वीला चोवीस तास लागतात, म्हणजे चोवीस तासामध्ये चोवीस तासामध्ये सूर्यासमोरून किती रेखावृत्त जातात तर तीनशे साठ. चोवीस तासात तीनशे साठ रेखावृत्त सूर्यासमोरून फिरत असतात. मग एका तास एका तासामध्ये किती रेखावृत्त सूर्यासमोरून जात असतील तर जर तीनशे साठला ह्या चोवीसने भागलं तर आपल्याला एका तासात किती रे रेखावृत्त सूर्यासमोरून जातील ते काढता येईल. तर हा जर भागाकार केला तर तो येतो पंधरा. मग एका तासात सूर्यासमोरून पंधरा रेखावृत्त जात असतात.
एका एका तासात म्हणजे साठ मिनिटात, एका तासात म्हणजेच साठ मिनिटात सूर्यासमोरून पंधरा रेखावृत्त जात असतात. मग एक एक रेखावृत्त सूर्यासमोरून जायला किती वेळ लागतो? तर इथं पंधराने जर साठला भागलं तर एका रेखावृत्तासाठी वेळ लागतो सूर्यासमोरून जायला चार मिनिटं. म्हणजे जे शेजारचे दोन रेखावृत्त असतात त्यांच्यामध्ये चार मिनिटाचा फरक असतो. आता समजा हे रेखावृत्त आहे ते बरोबर सूर्यासमोर आले हे रेखावृत्त, ह्या रेखावृत्तावर जर दुपारचे बारा वाजले असतील, सूर्यासमोर या सूर्यासमोर आलेल्या रेखावृत्तावर बरोबर दुपारचे बारा वाजलेत, तर मग त्याच्या शेजारी जे आहे पुढचं त्याच्यावर दुपार नाही बारा वाजून चार मिनिटं झालेले असतील, चार मिनिटाचा फरक आहे. आणि ह्या याच्या पाठीमागचं तिथं बाराला चार मिनिटं कमी असतील म्हणजे अकरा वाजून छप्पन्न मिनिटं झालेले असतील. आता ही जी रेखावृत्त आहे त्यांच्यामध्ये नेहमी जे पूर्वेकडचे रेखावृत्त असतात त्यांची वेळ पुढं असते आणि पश्चिमेकडचे रेखावृत्त असतात त्यांची वेळ मागे असते. म्हणजे आता हे दोन रेखावृत्त आहे, समजा इथे एक आणि इथे एक, तर इकडच्या रेखावृत्तावरची पूर्वेकडच्या रेखावृत्ताची वेळ वेळ जास्त झालेली असणार, पश्चिमेकडच्या रेखावृत्ताची वेळ कमी असते. नेहमी पूर्वेकडच्या रेखावृत्तावरची वेळ जास्त असते. आता कोणत्याही एका रेखावृत्ताचा वरचा जर तुम्हाला टायमिंग दिला तर दुसऱ्या रेखावृत्तावर वरचा टायमिंग तुम्हाला काढता आला पाहिजे. समजा आता इथं एक रेखावृत्त आहे, त्या रेखावृत्ताचं आहे समजा ते रेखावृत्त आहे तीस अंश पूर्व, ह्या तीस अंश पूर्व रेखावृत्तावर समजा दुपारचे दुपारचा एक वाजलाय आणि तुम्हाला सांगितलं की पंचेच समजा साठ अंश पूर्व रेखावृत्तावर किती वाजले असतील, तर काय करायचं, ह्या दोन रेखावृत्तामधलं कितीचं फरक आहे ते काढायचा. आता तीस अंश पूर्व आणि साठ अंश पूर्व यांच्यामध्ये किती रेखावृत्तांचा फरक आहे, तर तिथं फरक आहे तीस आणि तीस साठ, म्हणजे तीस रेखावृत्तांचा फरक आहे. आणि आपण पाहिलं शेजारच्या दोन रेखावृत्तामधील वेळेमध्ये चार मिनिटाचा फरक आहे, मग इथं तीस रेखावृत्ताचा फरक आहे तर वेळेमध्ये कितीचा, हे चारने गुणावं लागेल, तीस चौक एकशे वीस, एकशे वीस मिनिटाचा फरक राहील त्या दोन रेखावृत्तामधील वेळेत. म्हणजे एकशे वीस मिनिटं म्हणजेच दोन तास. म्हणजे जर तीस अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचा एक वाजला असेल तर साठ अंश पूर्व रेखावृत्तावर, आता पूर्वेकडच्या रेखावृत्तावर टाइम अगोदर जास्त झालेला असतो, म्हणजे तिथं दोन तास जास्त म्हणजे दुपारचे तीन वाजलेले असतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला दोन रेखावृत्तामधलं दोन रेखावृत्त दिली तर त्यांच्यातला फरक काढून तुम्हाला टायमिंग सांगता आला पाहिजे. आपण पाहिलं की प्रत्येक रेखावृत्तावरची स्थानिक वेळ वेगवेगळी असते. आता पाहूया हे भारताचं दक्षिण टोक आहे, इथून जे रेखावृत्त गेले ते कोणतं अडुस अडुसष्ट अंश सात मिनिट पूर्व, आणि ह्या पूर्व टोकावरून जे रेखावृत्त गेले ते सत्त्याण्णव अंश पंचवीस मिनिट पूर्व. म्हणजे ह्या दोन्ही रेखावृत्तांच्या मध्ये जवळजवळ एकोणतीस रेखावृत्त आहे, म्हणजे भारतातूनच एकोणतीस रेखावृत्त गेलेत आणि मग ह्या एकोणतीस रेखावृत्तावरचे प्रत्येक रेखावृत्ताचा टायमिंग वेगवेगळा राहील. म्हणजे भारतात ह्या एकोणतीस ठिकाणी वेगवेगळ्या वेळा राहतील आणि मग स्थानिक वेळ जर पकडली प्रत्येक ठिकाणची तर पूर्ण वेळेचा गोंधळ होईल त्या देशात. मग असा वेळेचा गोंधळ, कारण प्रत्येक रेखावृत्तावरची वेळ वेगवेगळी असेल, असा गोंधळ होऊ नये म्हणून कोणत्या तरी एकाच रेखावृत्तावरची वेळ पूर्ण देशात प्रमाण म्हणून मा-, मानली जाते, त्याला म्हणतात प्रमाण वेळ. आता आपल्या ती वे प्रमाण वेळ शक्यतो त्या देशातून देशाच्या मध्यातून जे रेखावृत्त गेलं गेलेलं असतं ती वेळ प्रमाण वेळ म्हणून मानली जाते. आता भारताच्या मध्यातून हे गेलेले ब्याऐंशी अंश तीस मिनिट रेखावृत्त ते गेले मिर्झापूर या शहरावरून आणि ह्या ब्याऐंशी अंश तीस मिनिटं तीस मिनिट ह्या रेखावृत्तावर जी स्थानिक वेळ आहे ती आपल्या पूर्ण देशामध्ये प्रमाण वेळ म्हणून मानली जाते. आपण पाहिलं की देशाच्या मध्यातून जे रेखावृत्त गेलेलं असतं त्या रेखावृत्तावरची वेळ प्रमाण वेळ म्हणून मान-, मानली जाते. पण काही देशांचा रेखावृत्त विस्तार खूप असतो, म्हणजे ते खूप अशा मोठ्या भागात पसरलेले असतात, रेखावृत्तीय विस्तार त्यांचा जास्त असतो. मग त्यांची जरी मध्यातून गेलेल्या रेखावृत्ताची प्रमाण वेळ पकडली तरी ती सोयीची नसते. का माहिती आहे का, इथं ज्यावेळेस दुपारी बारा वाजले असतील त्यावेळेस ह्या टोक त्या देशातल्या ह्या टोकात टोकाला एखादा राहणार तिथं दिवसच उगवत असेल. मग इथं दुपारचे बारा वाजले आणि इथं म्हणतो दु-, दिवस आत्ताशी उग-, उगव-, उगवतोय, सकाळ झाली आणि कशी काय दुपारचे बारा वाजले. मग रेखावृत्त जर रेखावृत्त विस्तार एखाद्या देशाचा जास्त असेल तर तिथं मध्यातून, अ, त्या देशाच्या मध्यातून जे रेखावृत्त गेले ती प्रमाण वेळ न मानता त्या देशामध्ये मग अनेक, अ, प्रमाण वेळा मानल्या जातात. आता आंतरराष्ट्रीय वाररेषा कशाला म्हणतात थोडक्यात पाहूया. आता समजा इथं एक, अ, हे रेखावृत्त आहे, समजा शून्य अंश म्हणजे मूळ रेखावृत्त, आणि एक व्यक्ती इथं समजा आणि दुसरा व्यक्ती इथं आहे, अ, दोन व्यक्ती आहेत, एक, अ, शून्य रेखा शून्य अंश रेखावृत्ताच्या पश्चिमेला, एक पूर्वेला आहे. आणि ह्या शून्य अंश रेखावृत्तावर समजा रात्रीचे बारा वाजलेत, शून्य अंश रेखावृत्तावर रात्रीचे बारा वाजलेत. आपल्याला माहिती आहे रात्रीचं बारा वाजता, अ, एक दिवस संपून दुसरा दिवस सुरू होतो. आता इकडं समजा इकडं जर, अ, रविवार असेल, अ, तर इकडं पश्चिमेकडं शनिवार असेल, कारण पूर्वेकडची वेळ जास्त असते. आणि ह्या शून्य अंश रेखावृत्तावर समजा रविवारचा, अ, शनिवारचा रविवार होतोय, दिवस बदलतोय, रात्रीचे बारा वाजले. आता ही जी व्यक्ती आहे ही, ह्या, ही पूर्व भागात आहे, ही रविवार समजते आजचा. ही व्यक्ती अशी पूर्ण पृथ्वीला वेढा देऊन इकडे एकशे ऐंशी रेखावृत्तापाशी आली.
ही काय सांगणार आहे, आज रविवार आहे. आणि ही जी पश्चिम भागात आहे तिकडं अजून म्हणजे दिवस बदलला नाही, ही व्यक्ती इकडून पश्चिम भागातून गेली, ही काय म्हणेल शनिवार आहे. म्हणजे एकाच वेळी दोन व्यक्ती जातील. पूर्वेकडून जाणारी व्यक्ती इथं एकशे ऐंशी अंशावर म्हणेल आज वार रविवार आहे, पश्चिम भागातून जाणारी व्यक्ती ज्यावेळेस एकशे ऐंशी अंशावर जाईल ती म्हणेल शनिवार आहे, आणि त्यामुळे त्या तिथं वाराचा गोंधळ होईल. म्हणून हा गोंधळ होऊ नये म्हणून एकशे ऐंशी अंश रेखावृत्त ओलांडताना म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना एक वार कमी करतात आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना एक वार वाढवतात. ते तो वार बदलला जातो एकशे ऐंशी अंशावर, म्हणून त्या त्या रेखावृत्तावरून तिथं आंतरराष्ट्रीय वार रेषा एकशे ऐंशी रे अंश रेखावृत्तावरून गेलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थानिक वेळ व प्रमाण वेळ या टॉपिक संबंधीच्या बेसिक संकल्पना आपण पाहिल्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या टॉपिकवरचे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न पाहूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.